खरं तर 2024ला जी लोकसभा झाली, त्या लोकसभेमध्ये जे अपक्ष उमेदवार विशाल पाटील होते, ते काँग्रेसचेच उमेदवार म्हणून काँग्रेसच्या सगळ्या मतदारांनी विशाल पाटलांना प्रचंड अशा बहुमतानं निवडून दिलं. पण 2024ची जी विधानसभा आहे, त्या विधानसभेमध्ये अधिकृत उमेदवार पृथ्वीराज बाबा असताना विशाल पाटलांनी त्यांना सपोर्ट करायला पाहिजे होता, पाठिंबा द्यायला पाहिजे होता. पण ह्या मतदारसंघातील तमाम काँग्रेसच्या मतदारांचा विशाल पाटलांनी फार मोठा अपमान केलेला आहे. आणि म्हणून ह्या विधानसभेमध्ये जे रितसर काँग्रेसच्या वतीनं तिकीट घेऊन उभे राहिलेले आमचे पृथ्वीराज बाबा यांच्याच पाठीमागं काँग्रेसचे सगळे मतदार उभे राहतील, त्यांना मतदान करतील अशी माझी अपेक्षा आहे. खरं तर अपक्ष उमेदवार म्हणून विशाल पाटील निवडून आले, तोच फॉर्म्युला अपक्षाचा पुढं करून वहिनींना निवडून आणण्याचा प्रयत्न विशाल पाटील करतायत. ते त्यांचा प्रयत्न कधीही सक्सेस होणार नाही, कारण आम्ही जे विशाल पाटलांना मतदान केलं ते अपक्ष म्हणून मतदान केलेलं नाही, ते काँग्रेसचेच म्हणून आम्ही मतदान केलं. असं असताना अधिकृत उमेदवाराला, काँग्रेसच्या उमेदवाराला विशाल पाटील जे विरोध करतायत त्याचा मी जाहीर निषेध करतो. म्हणण्यापेक्षा ते अपक्षाचा फॉर्म्युला या विधानसभेमध्ये चालणार नाही. ही लढाई महायुती विरुद्ध महाविकास आघाडी आणि महाविकास आघाडीचे उमेदवार पृथ्वीराज बाबा आहेत, त्यांनाच आम्ही 25,000च्या मताधिक्यानं निवडून देण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे.